नमस्ते, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं पुन्हा एकदा आपला आवडतं युट्यूब चॅनल पोलीस भरती गुरु हारदे सर. आपल्या आवडतं युट्यूब चॅनलमध्ये मी आपला मित्र हारदे सर सर्वांचं ठिकाणी मनापासून स्वागत करतो. खरं तर काल जी बातमी आली, सगळीकडे बातमी पूर्णपणे कालचा दिवस जो दसऱ्याचा सण होता तो पूर्णपणे पोलीस भरतीची जाहिरात आणि पोलीस भरतीच्या अपडेटमध्येच गेलेले आपल्या सर्वांना माहिती आहे. आणि ती जी लिंक होती त्या लिंक संदर्भात होतं. पहिला लाईव्ह आपला सगळ्यात आधी पहिला महाराष्ट्रातला सगळ्यात पहिला व्हिडिओ माझा आला होता बारा वाजता साडेबारा एकला काहीतरी मी लाईव्ह आलो होतो. त्या संदर्भात म्हणजे ते नेटकच लिंक आली, मी लगेच लाईव्ह आलो. आणि त्याच्यानंतर सेकंड व्हिडिओ मी परत पूर्ण मी गावी होतो दसऱ्यानिमित्त, त्याच्यामुळे मग ते रात्री नेटवर्क नव्हतं, मी तरी काढला निम्मा तीन चार मिनिटं बोललो, त्याच्यात मी क्लिअर केलं होतं तुम्हाला की ही फेक न्यूज आहे जरा वगैरे, त्याच्या संदर्भात मी स्पष्ट करत होतो. पण तोपर्यंत नेट बंद झालं माझं, कारण गावाकडे नेटवर्कचा प्रॉब्लेम होता. मी आत्ता जस्ट गावावरून आलो, एक मिनिटं झालं फक्त आलो आणि लगेच तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येतो मित्रांनो. हा की जे काही महा आय टीची जी लिंक होती त्या महा आय टीची विचारणा केलेली मित्रांनो, वर्तमान निर्णयाची बातमी तुम्ही वाचलीच असेल, मी तुम्हाला ती बातमी पण दाखवणार. रामदास आंबाडे सर जे आहेत त्यांनी स्वतः महा आय टीकडे पूर्णपणे त्यांचे जे काही रिपोर्टर असतील त्यांनी पूर्णपणे चौकशी केलेली आहे आणि त्या बातमीचा जो पूर्णपणे कालचं जी पोलीस भरतीचं जे काही पोर्टल होतं त्याचा पूर्णपणे पर्दाफाश केलेला आहे मित्रांनो. ते संपूर्ण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पूर्णपणे पाहणार आहे. जे नवीन विद्यार्थी त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की इथून पुढे जे काही पोलीस भरती संदर्भातल्या नवनवीन अपडेट नवनवीन माहिती असेल ती सर्व तुम्हाला या ठिकाणी वेळच्या वेळ मिळत जाईल. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे का जी जी लिंक होती मी त्या सेकंड लाईव्हमध्ये तेच सांगितलं होतं, ती लिंक कशी आहे, फेक का बरं फेक आहे, ती कशा संदर्भात फेक आहे, लिंक म्हणजे काय वगैरे ते सगळं मी सांगितलं होतं तुम्हाला. तर आता ते सगळं काही महा I T सेलने आपल्याला ते क्लिअर केलेले, त्या संदर्भात मी तुम्हाला ही अपडेट देतोय. महा I T सेलचं जे काही पेपरला न्यूज आलेली आहे, सरांनी पूर्णपणे महा I T सेलकडून माहिती मागवली होती आणि ती माहिती त्यांनी दिलेली, ती नक्की माहिती काय आहे काय नाही ते आपण पूर्णपणे व्हिडिओच्या माध्यमातून पेपरची जी काही कात्रण आली आपल्याकडे आलेली आहे त्या पेपरच्या कात्रण तो पाहणार आहे. पेपर आहे मित्रांनो वर्तमान निर्णय पेपर आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ती लिंक आहे मित्रांनो, सगळं आपल्या खाली टेलिग्राम चॅनलची लिंक आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, सर्वांनी टेलिग्राम चॅनलवरती तुम्ही पाहून घ्यायची, ती पूर्णपणे बारकाईने वाचून घ्यायची कशा पद्धतीने ती पोलखोल झालेला आहे आणि कालची जी बातमी होती त्या बातमीचा पूर्णपणे पोलखोल कशा पद्धतीने झाली हे पण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार. चला तर मग आपण ती बातमीकडे आता या ठिकाणी जाऊया. पाहू शकता, पहा हा जो वर्तमान निर्णय साप्ताहिक आहे, मी तुम्हाला वारंवार सांगितलं हे साप्ताहिक आपल्याला कंपल्सरी आपल्या ग्रुपवरती मिळत असतं. टेलिग्रामच्या खाली लिंक आहे तिथं तुम्ही जाऊन तो दर आठवड्याला तो पेपर तुम्हाला मिळत असतो. नोकर भरती संदर्भातलाच पेपर आहे. या पेपरला जी बातमी ती मित्रांनो ती पूर्णपणे ते सर त्याचं पूर्णपणे खात्री करत असतात. खरं तर त्यांनी पाठीमागच्या वेळेस पण एक बातमी दिली होती का या आठवड्यामध्ये जाहिरात येणार आणि नेमकं लिंक पण सुरू झाली होती, परंतु लक्षात ठेवा ती बातमी थोडीशी हे झालेली आहे. मात्र या संदर्भात परत त्यांनी पुन्हा एकदा पूर्णपणे चौकशी करून ही बातमी बनवलेली. मित्रांनो बनावट पोलीस भरतीचा पर्दा पर्दा पोर्टलचा पर्दाफाश, उमेदवारांनी कोणती माहिती भरून, आणि कालच्या लाईव्हत पण मी सांगितलं होतं तुम्ही मेल I D टाकत होते, आधार कार्ड टाकत होते आणि आधार कार्ड टाकल्यानंतर तुम्हाला ओटीपी येत होता, तुम्ही मला स्क्रीनशॉट टाकायचे की सर ओटीपी सेंड होते, ओटीपी येतो, तर मी त्याच वेळेस सांगितलं होतं कोणीच काय माहिती भरू नका. मे बी जरी ती चालू असेल, आता बऱ्याच जणांना वाटलं का टेस्टिंग चालू आहे, मग मग काही जणांनी काय केलं का ते टेस्टिंग म्हणून आहे, आता टेस्टिंग जर करायचे असेल तर ते लाईव्ह नाही करले केले जात टेस्टिंग, ते जे पोर्टल असेल किंवा त्यांचे जे काही लोक असतील ते महा आय टीचे त्यांच्या पुरतंच ते लाईव्ह करतात, ते सर्वांसाठी टेस्टिंग लाईव्ह केली जात नाही लक्षामध्ये. दुसरी गोष्ट, बरेच जण म्हणले का ते स्कॅम आहे वगैरे वगैरे. ठीक आहे, ज्याला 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 ते वाटलं ज्यांनी त्यांच्या ते व्हिडिओच्या माध्यमातून टाकलं. आणि खरं तर भरपूर जणांनी टेलिग्राम असेल, इंस्टाग्राम असेल, व्हॉट्सअप असेल, यूट्यूब असेल, बाकी सगळ्या सोशल मीडियाच्या माध्यमातून ती बातमी एकदम वाऱ्यासारखी फिरली, कारण का फिरण्यासारखीच होती त्याच्यामुळे फिरली. आता त्याच्यावर बरेच जण काही हुशार लोकांनी असं सांगितलं का बाबा तुम्ही येऊ करा तेव करा, काहींनी ज्ञान पाजलं का टेलिग्रामवाल्यांनी येऊ करा. प्रत्येक जण बातमी टाकतो, प्रत्येक जणाला वाटतं का आपण अपडेट द्यावं, प्रत्येक जणाला वाटतं का आपण आपल्या विद्यार्थ्यांपर्यंत अपडेट द्यावं. आपला टेलिग्राम चॅनल आहे, आपला यूट्यूब चॅनल आहे, आपला इंस्टाग्राम पेज, प्रत्येक व्यक्तीला वाटतं, म्हणून तो प्रत्येक व्यक्ती टाकत असतो. नंतर त्यांनी बऱ्याच जणांनी डिलीट केले, बऱ्याच जण, पण मी माझे दोन्ही व्हिडिओ तसे तुम्ही पाहू शकता, कारण मी माहिती त्यातून प्रॉपरली दिली का हे चालू झालेलं नाही. कारण का एक्कावन्न दिवसाचे लगेच छत्तीस दिवस होता, छत्तीस दिवसाचे लगेच फॉर्मची लिंक बंद, म्हणजे फॉर्म भरून सगळं, म्हणजे ते काय होतं एक टेस्टिंग हा एक भाग जर घेतला तर ते आज तर बंदच झाले पूर्ण. परंतु मग फायनल आलं ते म्हणजे महा आय टीकडं. मग महा आय टीकडं आलं, महा आय टीची साईट तर वर्तमान निर्णयाचे जे मुख्य संपादक आहे रामनाथ आंबाडे सर यांनी स्वतः महा आय टीकडे एक त्यांच्या माध्यमातून विचारणा केली असता महा आय टीने त्यांना जे काही माहिती दिलेली ती माहिती मी तुम्हाला या ठिकाणी सांगतोय. पुणे सायबर सेलकडून महा I T नावावरून सुरू असलेल्या बनावट वेबसाईटची चौकशी करण्यात आली. त्यावेळेस त्यांनी डायरेक्टली सांगितलंय पोलीस भरतीच्या अधिकृत वेबसाईटच्या संदर्भात महा I T यांचा स्पष्ट नकार आहे त्याला. त्यांनी डायरेक्ट सांगितलं सदर पोर्टल हे आमचे नाही आणि हे पूर्णपणे बनावट आहे. महाराष्ट्र राज्य पोलीस भरती प्रक्रिया सुरू करावी असा कोणताच प्रस्ताव आमच्याकडे आलेला नाही. सर्व उमेदवारांनी अशा कोणत्याही बनावट माहितीवर विश्वास ठेवू नये आणि अधिकृत सूचनांची प्रतीक्षा करावी. नेहमीप्रमाणे नेहमीप्रमाणे पोलीस भरतीची प्रक्रिया ही महा I T कडूनच राबवली जाते, परंतु सध्या कोणताच अधिकृत प्रस्ताव आलेला नाही आणि टेस्टिंग स्वरूपात टेस्टिंग स्वरूपात पोलीस भरतीचं कोणत्याच पोर्टलवर आमच्याकडून काम सुरू झालेलं नाही. पूर्णपणे पोलीस भरतीची जी अधिकृत वेबसाईट आहे ती आहे W W dot Mahapolice dot G O V dot in. आणि कालच्या वेबसाईटमध्ये मी त्यावेळेस सांगितलं त्याच्यामध्ये गुगल नाव होतं, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये टेस्ट एम एस पी नाव होतं, त्याच्यामुळे त्याचा काही विषय नव्हता. ठीक आहे, आमचे काही सहकारी मित्र शिक्षक लोकांनी भरपूर त्याचे फार एकदम खात्रीशीर व्हिडिओ बनवले. ठीक आहे, प्रत्येकाला वाटतं म्हणून बनवले असतील, त्यांचा काही त्यामध्ये काही दोष नाही. बऱ्याच जणांनी त्यांना ट्रोल केला असेल का असं तसं, ठीक आहे, प्रत्येक जण बनवू शकतो, काही अडचण नाही. कारण का परत त्यांनी तुम्हाला क्लिअर करून दिलेले, कारण का ते दिसत होतं पूर्णपणे लाईन पूर्ण सगळं प्रॉपरली झालं होतं, मात्र तशा पद्धतीनं ते नव्हतं, पूर्णपणे ते फेक होतं. आणि हे पूर्णपणे पोलखोल करण्याचं काम केलेलं वर्तमान निर्णय पेपरने. मित्रांनो, ही बातमी तुम्हाला अस्पष्ट दिसत असेल तर स्पष्ट बातमी पूर्णपणे मी तुम्हाला ग्रुपवरती टाकलेली आहे आपल्या टेलिग्रामच्या, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ती बातमी पूर्णपणे वाचून घेऊ शकता. त्यांनी संपूर्ण दिले. त्यानंतर पुणे सायबर सेलचा पण इशारा आहे का आम्ही या बनावट पोर्टलची नोंद घेतली आहे आणि यामागे कोण आहे याचा तपास सुरू करण्यात आला आहे. तरी ती एक प्रकारची फिशिंग किंवा माहिती चोरण्याचा प्रयत्न असू शकतो. उमेदवारांनी अशा ठिकाणी वैयक्तिक माहिती, आधार क्रमांक किंवा बँक डिटेल्स भरू नयेत. माहिती दिल्यास आर्थिक फसवणूक होण्याची शक्यता आहे. केवळ अधिकृत सरकारी वेबसाईट्स आणि पोलीस विभागाच्या सूचनांवरती विश्वास ठेवावा. आणि मी कालच रात्री, तुम्ही जाऊन पहा आपला टेलिग्राम, मी कालच रात्री मी तुम्हाला जी मेन वेबसाईट होती अधिकृत त्याच्यावरती टाकलं होतं, ती पोस्ट अजून तशीच आहे. का ह्या लिंकवरती जा आणि ह्या लिंकवरती जाऊन तुम्ही क्लिक करा. जर ह्या लिंकवर जाऊन जर तुम्ही क्लिक केला आणि जर त्या ठिकाणी वेबसाईट चालू झाली तर समजायचं ती पोलीस विभागाची वेबसाईट अधिकृत चालू झालेली आहे. आणि जर त्या लिंकवर जर चालू झालं होत नसेल तर मग ती लिंक फेक आहे. परंतु मला काल तुम्हाला रात्रीचं तुम्ही पाहिलं असेल, मी जवळजवळ वा-, शेतातूनच तो लाईव्ह घेतला होता, परंतु नेटवर्कचा प्रॉब्लेम असल्यामुळे ते मधीच बंद झालं. मी परत नऊला ट्राय केला, साडेनऊ, दहा, साडेदहा, अकरापर्यंत ट्राय करत होतो, परंतु पावसाचं वातावरण होतं आणि नेट पॅक वगैरे सगळं म्हणजे पूर्ण बंदच होतं ते, त्याच्यामुळे मला तुमच्याशी लाईव्ह घेता आलं नाही. आजही पण दिवसभरात मला तुमच्याशी बोलता आलं नाही, म्हणून मी आता संध्याकाळचा एक तुमच्यासाठी महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलोय. खूप महत्त्वपूर्ण माहिती आहे व्हिडिओच्या माध्यमातून भेटणारी. हे पेपर आता मी पूर्णपणे वाचून दाखवत नाही तुम्हाला. ॲक्च्युली ते जे आहे महाराष्ट्र राज्य पोलीस भरती fake Maharashtra state police recruitment portal उघडकीस आलं आहे, आलं लक्षामध्ये. आणि ज्या पोर्टलची link test M S P Maha I T G O V dot in, Maha I T G O V dot in, G O V dot in त्याच्या पुढेही डॉट राहतो, जी ओ व्हीच्या पुढे डॉट राहतो, परत जी ओ व्हीच्या नंतर डॉट आणि नंतर परत इन आणि परत डॉट, अशा पद्धतीची लिंक असते. ही लिंक पूर्णपणे forms home A S P X म्हणजे फॉर्म्स हा शब्द त्याच्यामध्ये आला तर मे बी ते गुगल फॉर्म्स टाईप पण करू शकतात. त्याच्यामुळे याच्यावरती माहिती कोणीच काल भरायची नव्हती, मी काल पण तुम्हाला सांगितलं होतं. त्याच्यामुळे अशा पद्धतीने ती प्रॉब्लेम झालेला होता. ही बातमी मी पूर्णपणे तुम्हाला वाचून दाखवत नाही, कारण भरपूर त्याच्यावरती मजकूर आहे. हा पूर्णपणे मजकूर तुम्ही डायरेक्टली या ठिकाणी, अ, जाऊ शकता. आणि ह्या ही जी तुम्हाला बाण दिसतोय, ही जी, अ, हे दिसते, हे पूर्णपणे आपल्याच टेलिग्राम चॅनलवरचा हा फोटो आहे, तुम्हाला या ठिकाणी दिसतोय का जो टेलिग्रामची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन त्याच टेलिग्रामवरला हा फोटो आहे, मी सकाळी टाकला होता, त्यानंतर बातमी आम्ही पेपरला दिलेली आहे. आणि हे चा-, महत्वाचं काम जे होतं, हे महत्वाचं काम केलेले वर्तमान निर्णय या साप्ताहिकाने केले, त्यांचे खूप आभार, कारण का प्रत्येक वेळेस अधिकृत माहिती देण्याचं काम हे वर्तमान निर्णय पेपरच्या माध्यमातून करत असतात. तुम्हाला पण हा पेपर मित्रांनो आपल्या टेलिग्राम चॅनल मी देत असतो. याच्यामध्ये तुम्हाला नोकर भरती संदर्भ असन, तुमच्या काही महत्त्वाच्या अपडेट्स असतील, सगळ्या गोष्टी असतील, यशोगाथा असतील, संपूर्ण काही भेटत असतं. सध्या महाराष्ट्रामध्ये स्पर्धा परीक्षा क्षेत्रातला एकमेव पेपर येतो म्हणजे साप्ताहिक वर्तमान निर्णय हा पेपर आहे. हा पण पेपर तुम्ही घेऊ शकता. दर सोमवारी हा पेपर आपल्या टेलिग्राम चॅनलवरती तुम्हाला येत असतो. पाठीमागचा पण मी टाकलेला आहे, आत्ताचा ह्या सोमवारी तुम्हाला येऊन जाईल. ही बातमी तुम्हाला सोमवारच्या पेपरमध्ये ती पाहायला मिळेल. ओके, ठीक आहे. अशा पद्धतीने मित्रांनो ह्या पोर्टलच्या संदर्भात होतं. आणि मी कालही सांगितलं होतं की कोणी काही माहिती भरायची नाही आणि आजही सांगतोय का ती माहिती जरी ती लिंक परत ओपन झाली तरी माहिती भरू नका, कारण का पोलीस भरतीची एक प्रक्रिया असते, टप्पे असतात, त्याच्यानुसारच ते, अ, होत असतं. ओके, ठीक आहे. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो एक थोडासा एक मिनिट वेळ घेतो तुमचा. तुम्ही जर पोलीस भरतीची तयारी करत असाल विद्यार्थी मित्रांनो तर आपल्यासाठी मित्रांनो पोलीस भरती सराव प्रश्नपत्रिका संच स्पष्टीकरणासहित दोन हजार पंचवीस सव्वीस पंधरा हजार पाचशे प्लस प्रश्नांचा समावेश असणार, महाराष्ट्रातील प्रमुख विक्रेत्यां फक्त प्रमुख विक्रेत्यांकडे उपलब्ध असणार, महाराष्ट्रातील अग्रगण्य अकॅडमी व नामवंत लेखक यांच्या सर्व प्रश्न संच एकाच पुस्तकात तुम्ही पाहू शकता. हजारो विद्यार्थ्यांचं भविष्य घडवणारा त्रेपन्न तज्ज्ञ शिक्षकांचे मार्गदर्शन एका पुस्तकात आहे. महाराष्ट्रातील त्रेपन्न नामांकित अकॅडमीच्या प्रश्नपत्रिकेचा समावेश असणार, आमचे मित्र राजकुमार महानवर सरां संपादित यशोदा पब्लिकेशनचं हे पुस्तक मित्रांनो तुम्ही नक्की खरेदी करू शकता. जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही संपर्क करू शकता nine six eight nine eight nine four five one five six zero या nine three seven zero seven nine nine double zero two या नंबरवरती तुम्ही संपर्क करू शकता आणि पुस्तक मागवू शकता किंवा तुम्ही आपल्या जवळच्या बुक स्टॉलवरती जाऊन पण हे पुस्तक खरेदी करू शकता. ओके, अशा पद्धतीने मित्रांनो हे जे पोर्टल होते हे पोर्टल आपण आज या ठिकाणी पाहिलेले आणि पूर्णपणे हे पोर्टल बनावट पोर्टल होते या ठिकाणी उघडकीस आलेले. ओके, ठीक आहे मित्रांनो, पुन्हा काही महत्त्वाचे अधिकृत अपडेट्स आली तर मी तुमच्यापर्यंत घेऊन येईन, तोपर्यंत मी तुमची रजा घेतो. जय हिंद, जय.